पहाटेचे 5 वाजले होते. कोथरूडमधल्या त्या छोट्याशा घरात अलार्मचा आवाज घुमला आणि सुरेशने डोळे उघडले. बाहेर अजून पूर्ण अंधार होता. थंडी वाऱ्याने खिडकीवर हलके टकटक आवाज येत होते. शेजारच्या बेडवर मंजुळा गाढ झोपेत होती. तिच्या नर्सच्या ड्युटीमुळे तिला थोडा जास्त आराम हवा असे. सुरेश हळूच उठला. दररोजच्या सवयीप्रमाणे अंगावर पाणी मारून एक कप चहा घेऊन त्याची जुनी पण जपून ठेवलेली रिक्षा स्टार्ट केली. रिक्षाचा आवाज सकाळच्या त्या शांततेत दूरपर्यंत ऐकू जात असे. बाबा, माझी वही विसरली, तनयाचा आवाज आला. सुरेशची 12 वर्षाची मुलगी शाळेच्या गणवेशात धावत आली. तिचे केस अर्धवट विंचरलेले होते आणि डब्यातल्या पोळी भाजीचा सुगंध दरवळत होता. चल, उशीर होतोय शाळेला, सुरेश हसत म्हणाला. रिक्षात बसून तनयाला शाळेत सोडल्यावर सुरेशचा खरा दिवस सुरू झाला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रवासी घेऊन पुण्याच्या रस्त्यांवर रिक्षा चालवणे हेच त्याचं जीवन होतं. तनयाच्या शिक्षणासाठी आणि मंजुळाच्या आईच्या औषधांसाठी पैसे कमवायला त्याला दिवसभर मेहनत करावी लागे. काका, देवरुख हॉस्पिटलपर्यंत जायचंय, एक महिला म्हणाली. हो, बसा ना, सुरेश म्हणाला. दिवसभर असेच एकामागून एक प्रवासी घेऊन सुरेश फिरत होता. दुपारी जेवणासाठी वेळ नव्हता. फक्त एका टपरीवर चहा आणि वडापाव. पावसाळ्यातला ऊन आणि पावसाचा तो विचित्र खेळ सुरू होता. कधी अंगावर ऊन तर कधी पावसाच्या सरी. संध्याकाळी मोबाईल वाजला. मंजुळाचा फोन होता. ऐका, आज माझी नाईट ड्युटी आहे. तनया आजीकडे जाणार आहे. तुम्ही उशिरा येणार असाल तर थेट आईकडेच या, मंजुळा म्हणाली. बरं, सुरेश म्हणाला. मी रात्री येतो. रात्र झाली तसे प्रवासीही कमी झाले. डेक्कन परिसरात एका वृद्ध माणसाने रिक्षा थांबवली. भाऊ, अहिल्याश्रम सोसायटीपर्यंत जाऊया, तो म्हणाला. त्या वृद्ध माणसाचा चेहरा विचित्र अंधुक दिसत होता. खूप जुन्या काळातला धोतर जॅकेटात तो बसला. प्रवासादरम्यान त्याचे बोलणे विचित्र होते. आज परतीच्या वाटेवर सासवड रोडला जाऊ नका भाऊ, तो म्हणाला. का? सुरेशने विचारले. वृद्ध माणसाने हसून डोकं हलवलं. तिथे गेल्यावर मागे वळून बघताच येत नाही. त्याला घरी सोडून रिक्षा पुढे चालवताना सुरेशच्या मनात त्या वृद्धाचे शब्द घुमत होते. रात्री 11 वाजून 20 मिनिटे झाली होती. थकलेला सुरेश आता घरी जाण्याचा विचार करू लागला. दिवसभराच्या कमाईचे पैसे त्याने मोजले. आज कमाई बरी झाली, त्याने स्वतःशीच म्हटलं. मंजुळाच्या औषधांसाठी पुरेसे पैसे जमा झाले होते. तो सासवड रोडजवळच होता. वृद्धाच्या शब्दांना क्षणभर हसत या वेळेला दुसरा रस्ता किती लांब पडेल असा विचार करत त्याने रिक्षा सासवड रोडकडे वळवली.
रस्ता आता सुनसान होत चालला होता. अधूनमधून एखादे वाहन जात होते. काळोखात दिव्यांची वर्तुळं दिसत होती. दूरवर कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता आणि पावसाळ्यातली ती दमट हवा त्याच्या अंगावर चिकट झाली होती. सुरेश सासवड रोडवरून रिक्षा चालवत होता. दूरवर दिसणारे दिवे आता एक एक करून मागे पडत होते. रस्ता अधिकाधिक अंधारात बुडत चालला होता. डावीकडे झाडांच्या रांगा उभ्या होत्या. वाऱ्याने हलणारी पाने त्या काळोखात हातवारे करणाऱ्या माणसासारखी वाटत होती. अचानक रस्त्याच्या कडेला एक आकृती दिसली. पांढऱ्या साडीत एक महिला रिक्षासाठी हात करत होती. तिच्या पाठीवर लांब केस रुळत होते. सुरेशने रिक्षा थांबवली. कुठे जायचंय? त्याने विचारले. भाऊ, मला शहरातील रुग्णालयामध्ये जायचंय. महिलेचा आवाज थरथरला. माझ्या आईची तब्येत फार गंभीर आहे. सुरेशने वर्तुळाकार दिव्यांच्या प्रकाशात तिला न्याहाळले. तिचा चेहरा अंधारात लपलेला होता. पांढऱ्या साडीचे पदर तिच्या डोक्यावर होते. रात्रीच्या त्यावेळी हा प्रवासी सुरेशला विचित्र वाटला. वृद्धाची वॉर्निंग त्याच्या मनात घुमली. पण कोणाच्या आईची तब्येत बिघडली असेल तर मदत करणे त्याचे कर्तव्य होते. बसा, सुरेश म्हणाला. ती महिला रिक्षात बसली. तिच्या साडीचा स्पर्श सुरेशला अंगावर काटा आणणारा वाटला. एक विचित्र गार वारे रिक्षामध्ये शिरले. त्या महिलेने त्याला एक वेगळा मार्ग सांगितला. त्या बाजूने जा, आपल्याला लवकर पोचता येईल, ती म्हणाली. सुरेशने आशंकेने मागे बघितले. त्या महिलेच्या हातांना किरकोळ प्रकाशात चमक दिसत होती. रिक्षा त्या दिशेने रस्त्यावरून जाऊ लागली. दोन्ही बाजूंना उंच झाडं होती. मॅडम, तुमचं नाव काय? सुरेश म्हणाला, त्या अस्वस्थतेला तोडण्यासाठी. वैशाली, ती हळूवार म्हणाली. माझी आई खूप आजारी आहे. रिक्षा एका खड्ड्यात जाताच मीटर बंद पडले. सुरेशने तापलेले मीटर बघितले. ते पुन्हा सुरू करायचा प्रयत्न केला, पण निष्फळ. वैशालीकडे नजर टाकली तर ती स्तब्धपणे समोर बघत होती. हरकत नाही, तुम्ही मीटरबद्दल काळजी करू नका, ती म्हणाली. रस्ता आता अधिक अंधारमय झाला. सुरेशला आठवले की या रस्त्याने तो याआधी कधीच गेला नव्हता. आपण नक्की बरोबर दिशेने जात आहोत ना? त्याने विचारले. वैशालीने होकारार्थी मान डोलावली. तिथून वळा, ती म्हणाली, तिच्या बोटाने एका अंधाऱ्या पथाकडे निर्देश करत. सुरेशला त्याच्या माहितीतला रस्ता मागे सोडताना विचित्र वाटले. त्याने एक वेळ वैशालीच्या हाताकडे नजर टाकली. आपले पैसे मी देईन, असे म्हणत तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तो हात बर्फासारखा थंड होता. रिक्षा त्या अंधाऱ्या पथावरून पुढे सरकत होती. आसपासचे आवाज बदलले होते. कुत्र्यांचे भुंकणे, झाडांच्या फांद्यांचे खुसफुसणे आणि कोणत्याशा पक्ष्याच्या ओरडण्याचा आवाज.
सुरेश अस्वस्थ होत होता. त्या पथाच्या शेवटी एक जुनी इमारत दिसू लागली. तिला अनेक वर्षापासून रंग दिला नव्हता. तिचे भिंतीचे प्लास्टर उखडले होते. तुटकी फुटकी काचेची खिडकी होती. इमारतीसमोर एक जुनी पाटी लटकत होती, जिच्यावरील अक्षरे पावसाने पुसट झाली होती. इथेच थांबवा, वैशाली म्हणाली. रिक्षा थांबली. इमारतीचे दार वाऱ्याने हलत होते. चिरचिर आवाज येत होता. फक्त एका खोलीत दिवा जळत होता. हे रुग्णालय आहे? सुरेशने विचारले. वैशाली उत्तरली नाही. ती रिक्षातून उतरली. मॅडम, मीटर बंद पडलंय, पण मी पैसे घेऊन येते, वैशाली म्हणाली. तुम्ही थांबा इथेच. तिचा आवाज थरथरत होता. सुरेशने घाबरून अंधाऱ्या इमारतीकडे बघितले. वैशाली त्या इमारतीच्या पायऱ्या चढून आत शिरली. तिची पांढरी साडी अंधारात विरून गेली. दार मागून आपोआप बंद झाले. सुरेश रिक्षात बसून वाट पाहत होता. मिनिटे सरत होती. अंधारात त्या इमारतीचे रूप अधिकच भयानक वाटू लागले. पुसट प्रकाशात त्याला वाटले की खिडकीतून कोणीतरी डोकावत आहे. वाऱ्याचा आवाज इमारतीच्या कॉरिडॉरमधून शीळ घालत येत होता. 15 मिनिटे झाली, 20 मिनिटे झाली. वैशालीचा अजून पत्ता नव्हता. सुरेशच्या अंगावर अनैसर्गिक थंडी वाजू लागली. त्याच्या हातांची बोटे रिक्षाच्या हँडलवर थरथरू लागली. इतका वेळ का लागतोय तिला? त्याने स्वतःलाच विचारले. अर्धा तास होऊन गेला. आता सुरेशला अस्वस्थता अनावर झाली. त्याने रिक्षाचा हॉर्न वाजवला, पण त्या आवाजाचे पडसाद त्या निर्मनुष्य ठिकाणी भयानक वाटू लागले. त्याला वाटले की घुंगावणाऱ्या कुजबुजांचा आवाज इमारतीच्या खिडक्यांमधून येत आहे. अचानक अचानक त्याच्या पाठीमागून चाहूल झाली. सुरेश दचकला, पण एक माणूस हातात विजेरी घेऊन त्याच्या रिक्षाकडे येत होता. कोण आहे तिथे? त्या माणसाने विचारले. त्याच्या आवाजात संशय होता. सुरेशने घसा खाकरला. मी रिक्षावाला आहे. एका बाईला इथे सोडलंय. त्या पैसे आणायला गेल्या आहेत. विजेरीचा प्रकाश सुरेशच्या चेहऱ्यावर पडला. समोर एक 60च्या वयाचा माणूस होता. निळा युनिफॉर्म घातलेला, डोक्यावर टोपी. त्याच्या दाढीला पांढरे पिवळे केस होते. त्याचे डोळे मोठे होऊन सुरेशकडे रोखून बघत होते. वॉचमन रघुनाथ, तो म्हणाला, स्वतःची ओळख देत. मी सुरेश, रिक्षा चालक. एका बाईला इथे सोडलंय. पांढऱ्या साडीत होत्या त्या, वैशाली नावाच्या. तिच्या आईची तब्येत बिघडली म्हणून. रघुनाथच्या चेहऱ्यावरचे रक्त उडाले. तो मागे सरकला. त्याच्या हातातली विजेरी थरथरू लागली. साहेब, इथे कुणी आलं नाही आज, तो म्हणाला. आणि हे रुग्णालय नाही. सुरेशच्या छातीत धडधड वाढली. मग काय आहे हे? त्याने कोरडे ओठ चाटत विचारले. रघुनाथ आणखी मागे सरकला. त्याच्या जिभेवर शब्द अडखळले. साहेब, हे मृतदेह ठेवण्याचं ठिकाण आहे. शवागृह आहे. अंत्यसंस्कारापूर्वी मृतदेह ठेवले जातात इथे.
सुरेशचे डोळे विस्फारले. अंगावर काटा उभा राहिला. गळ्यातून शब्द फुटेनात. पण ती बाई वैशाली. रघुनाथ आता थरथरू लागला होता. साहेब, ती कोण होती ते मला माहीत नाही, पण इथे फक्त मृतदेहच येतात. त्याच्या आवाजात आता भीती स्पष्ट होती. सुरेशचा श्वास अडकला. त्याच्या पाठीवरून थंड घाम वाहू लागला. त्याच्या डोळ्यांसमोर वैशालीचा चेहरा तरळला. पांढरा, फिकट, अव्यक्त. तिचे थंड हात, तिचा थरथरता आवाज. मी निघतो इथून, सुरेश म्हणाला. त्याचा आवाज कापरा झाला होता. त्याने क्षणाचाही विलंब न लावता स्टार्टर दाबला. 3-4 प्रयत्नानंतर रिक्षा सुरू झाली. त्याने मागे न बघता वेगाने रिक्षा फिरवली. त्या रस्त्यावरून, त्या अंधाऱ्या पथावरून तो भरधाव पळू लागला. मागे वळून बघितले तेव्हा त्याला वाटले की त्या शवागृहाच्या वरच्या खिडकीत कोणीतरी उभे आहे, पांढऱ्या साडीत, लांब केसांमध्ये. त्याच्याकडे बघत सुरेश घाबरून थरथरत राहिला. घरी पोचेपर्यंत सुरेशचे अंग थंड, निर्जीव झाले होते. भीतीने त्याचा चेहरा पांढरा पडला होता. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. सतत खिडकीकडे बघत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला तेव्हा त्याला अंगात ताप भरला होता. त्या घटनेनंतर सुरेशचे जीवन पूर्णपणे बदलले. त्याने कधीही रात्री 8 वाजल्यानंतर रिक्षा न चालवण्याचा निर्णय घेतला. पांढऱ्या साडीतल्या त्या स्त्रिया दिसल्या की त्याची रिक्षा वेगाने पुढे जाऊ लागली. सासवड रोडवरून जाणे तर त्याने कायमचे सोडून दिले. त्याच्या सहकारी रिक्षाचालकांना जेव्हा त्याने ही कहाणी सांगितली तेव्हा त्यांनीही रात्री त्या रस्त्यावरून जाणे टाळले. आजही सुरेशला वैशालीचे स्वप्न पडते, पांढऱ्या साडीत, हातात पैसे घेऊन रिक्षाकडे येताना. तर मित्रांनो, ही होती आजची भयकथा. आशा करते तुम्हाला ही भयकथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.